परत काय निर्णय होऊ शकतो का?
नाही, तलाठी भरती बाबतीमध्ये आता काही निर्णयाचा पुनर्विचार सरकार करत नाही. अंतिम निकाल आपण जाहीर करतो आहे, जाहीर झाला आहे आता जवळजवळ. ती भरती प्रक्रिया पूर्ण पारदर्शक पारदर्शक पद्धतीने झालेली आहे. आणि रोहित पवारने जे आरोप केलेले आहेत पंचवीस लाख तीस लाख घेतल्याचे, मी त्यांनाही सांगितलं की तुम्हाला कोण तुमच्या कोणी पंचवीस लाख घेतले तेव्हा नाव तरी सांगा, नाहीतर त्यांनी तो आरोप सिद्ध करावा, नाही तर मग शेवटी परिणामाला सामोरं जाण्याची तयारी ठेवा.
मग या संदर्भात रोहित पवारांवर गुन्हा दाखल करणार का?
हो करणार, आम्ही कायदेशीर मदत मागवली विभागाची.
साहेब, वाळूचं धोरण जे शासनाने जाहीर केलं आहे, वाळू धोरण, त्याच्यामध्ये अजूनही लोकांना वाळूचा धोरणाच्या बाबतीत त्रास होतोय.
अरे थांब ना जरा.
साडेसहाशे रुपये वाळूचा दर असला तरी डेपो आणि लोकांना माग मागणी वाहतूक खर्च हा लोकांना फार भुर्दंड पडतोय आणि जेवढी कम पाहिजे, एखाद्या मला छोटंसं बांधकाम करायचं पण त्या प्रमाणात वाळू मिळत नाही, त्यात काय बदल करणार असं वाटतंय, काय करावा?
नाही, नागपूर अधिवेशनामध्ये आपण जे म्हणता तो मुद्दा बरोबर आहे, त्याची चर्चा झाली सभागृहामध्ये. मला वाटतं या आठवडाभरामध्ये वाळू धोरणामध्ये ज्या ज्या त्रुटी होत्या किंवा मागणीप्रमाणे पुरवठा होत नाही किंवा अधिकचा भार मग तो नागरिकाला सहन करावा लागतो, तर त्या सगळ्या त्यातून आता आपण नवीन काही निर्णय करतोय. मला वाटतं एवढ्या आठ दिवसात ते धोरण जाहीर होईल.
RATNAGIRI जिल्ह्यातल्या तत्कालीन दोन अधिकाऱ्यांच्या वादामुळे जे भूसंपादनचे प्रस्ताव मुंबई गोवा हायवेचे काही रखडलेत लवादात, ते अनेक प्रकरणं आज मुंबईत आहेत, पण अजून याचा निर्णय लागत नाही. तत्कालीन त्यावेळचे अप्पर जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी या दोघांमधला तो वाद होता, पण त्या वादाचे त्याच्यातून जे डिस्प्यूट निर्माण झालं त्यातून त्या लोकांना नाहक भुर्दंड पडतोय. अजूनही त्यांच्या मोबदल्याचा किंवा लवादाचा प्रश्न निकाली निघत नाही.
नाही, खरं म्हणजे मला फार मी म्हणजे मदत पुनर्वसन विभागाकडून त्याची प कार्यवाही होते, पण तरी मला वाटतं मी त्याची आपण सांगितल्याप्रमाणे माहिती घेतो, काय वस्तुनिष्ठ माहिती काय आहे, कारण माझ्याकडे त्याची माहिती आज उपलब्ध नाही आहे.
मी मी ब्रीफ करतो सर.
हां,
मी साहेबांना ब्रीफ करतो, व्ही सी साहेबांना.
आगामी लोकसभा निवडणुका येत आहेत, तिन्ही पक्ष सरकारमध्ये आहे, काय लोकसभेचं चित्र असेल?
म्हणजे महायुतीचा विजय संकल्प जो आम्ही केलेला आहे तो पंचेचाळीस जागेचा आमचा जो संकल्प केलेला आहे त्या सगळ्या पंचेचाळीस जागेवर आमचा विजय होईल हा हा हाच आत्मविश्वास आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये आहे, कार्यकर्त्यांमध्ये आहे.
तलाठ्यांची रिक्त पदं आहेत, नायब तहसीलदारांची आहेत, त्या बाबतीत काय धोरणात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे?
नाही, आता पाच हजार तलाठ्यांची जी रिक्त पदं आहेत त्याची परीक्षा पूर्ण झाली आहे, तो निकाल जाहीर झाला आहे. निकाल विलंब का झाला? कारण मान्य सर्वोच्च न्यायालयाने त्याला स्थगिती दिली होती की पेसा जो पेसा क्षेत्र जे आहे आदिवासी भागाचं त्या ठिकाणी भरती करू नये, काही त्याच्यामध्ये संदिग्धता होती. आता आम्ही ते पेसा क्षेत्र मागे ठेवून बाकी सगळ्या क्षेत्रातल्या तलाठी भरती मला वाटतं निकाल म्हणजे आठवडाभरामध्ये पूर्ण होतील.
त्याचे व्हेरिफिकेशन झालं आहे, त्याच्या सगळ्या त्रुटी दूर झालेल्या आहेत, नंबर एक. आणि बऱ्याच खरं म्हणजे मी महसूल मंत्री झाल्यानंतर बरेच प्रमोशन आपण केले, म्हणजे तहसीलदार टू डेप्युटी कलेक्टर, नायब तहसीलदार टू तहसीलदार, आता नायब तहसीलदारचे प्रमोशन आपण करतोय. मला वाटतं इतक्या वेगानं प्रमोशन राज्यात कधी झाले नव्हते, ते आता आपण ती भर ती प्रमोशन्स पूर्ण केले. अद्यापही काही ठिकाणी जागा रिक्त काय आहे की थोडी पदं आपल्याकडे आहे, परंतु जी भरती प्रक्रिया व्हायला पाहिजे मग ती एम पी सी मार्फत होताना त्याला थोडा विलंब लागतो. बाकी जी काही थेट भरती प्रक्रिया करायची होती राज्य सरकारच्या धोरणाप्रमाणे, तसं तलाठी भरती केली तर ती आपणच आता एक दोन खाजगी एजन्सी नेमल्यामुळे सगळ्याच विभागाच्या भरती प्रक्रिया सुरू आहे.
सर, भरती प्रक्रिया झाल्या ना, भरती जी प्रक्रिया झाली तलाठीची, त्याच्यावर वारंवार आरोप होत आहेत की परीक्षेमध्ये घोळ झालेत.
पालकमंत्री.
तर नक्की हे काय आहे, याच्यामध्ये किती तथ्य आहे, काही आपल्या?
नाही, परीक्षेमध्ये कुठला घोळ नाही आहे, कुठल्याही त्याच्यावर हे असले बेछूट आरोप केलेले आहेत. खरं म्हणजे याच्यामध्ये झालेल्या विसंगती त्यांनाच वाटतं भ्रष्टाचार झालेला आहे, त्याचं एकही उदाहरण ते सांगू शकत नाही. फक्त विरोधाची विरोधाकरता विरोध करायचा, आमच्या तरुण पिढीचा त्या ठिकाणी जे उमेदवार परीक्षेला बसले त्यांना बुद्धिभेद करायचा. आता पाच हजार जागेसाठी साधारण साडेआठ लाख मुलं बसले, आपण काय अपेक्षा करणार? आज त्या पाच हजार प्रक्रिया थांबवली, जे मुलं गुणवत्ता यादीत आले त्यांच्यावर आपण अन्याय करणार का? सरकार कोणत्याही चौकशीला तयार आहे. म्हणजे आमची तर काही मी तर मी विरोधी पक्ष नेते वडेट्टीवारांनी आरोप केला श्वेतपत्रिका काढा, मी म्हटलं विजय भाऊचीच कमिटी नेमा ना, आमची काही हरकत नाही. म्हणजे इतकं इतकी पारदर्शकता आहे. आज रोहित पवार आरोप करत असतील, सुप्रिया सुळे करत असतील श्वेतपत्रिका काढा, सरकारची काहीच अडचण नाही आहे. म्हणजे आमची तलाठी भरती प्रक्रियेची श्वेतपत्रिका आम्ही काढू, पुण्याच्या लवासा जमिनीमध्ये झालेल्या घोटाळ्याची श्वेतपत्रिका आम्ही काढू, पुण्याच्या अनेक जमिनी बिल्डर का कशा गेल्या त्याची श्वेतपत्रिका आम्ही काढायला तयार आहोत. म्हणजे अडचण काही नाही. श्वेतपत्रिका श्वेतपत्रिका फक्त तलाठीची का मागता तुम्ही? एकूणच ज्या जमिनीचे व्यवहार झालेले आहेत, जे आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी फसवणूक झालेली आहे, अशा सगळ्याच आपण श्वेतपत्रिका काढू ना.
सर, वीस तारखेला जरांगे पाटलांचं आंदोलन त्याला उत्तर म्हणून आहे. या गोष्टीचा राज्य सरकारवर काही परिणाम होतो का? म्हणजे नागरिकांना?
सरकार अतिशय संवेदनशील आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि अतिशय स्पष्ट सांगितलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे आणि कोणाच्याही कोणत्याही दुसऱ्या आरक्षणाला धक्का न लावता तर कोणत्या दुसऱ्या आरक्षणामध्ये त्यांचं आरक्षण कमी न करता आपण आरक्षण देणार आहोत. आता त्यासाठी मागास आयोगाची पुनर्रचना झाली. आता एक मान्य अलाहाबाद उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती न्यायमूर्ती भोसले साहेब, न्यायमूर्ती संपतराव शिंदे साहेब, न्यायमूर्ती मला वाटतं गायकवाड साहेब, त्यांच्या तीन स सद सदस्यांची न्यायमूर्तींची एक समिती सल्लागार म्हणून आपण नेमलेली आहे. आता नवीन मागास आयोगाचे नवीन अध्यक्ष आता आपण नेमलेले आहेत. मला वाटतं अतिशय योग्य पद्धतीने आणि गांभीर्याने सरकार पाऊल टाकतंय. खरं म्हणजे आम्ही तर मागेच अपील केलं आहे जरांगे पाटलांना की मोर्चा काढून हा प्रश्न संपणार आहे का? तुमची जी भूमिका आहे ती सरकारची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांना आव्हान तर केलं आहे आम्ही आता मोर्चापासून प्रवृत्त करण्याचं सरकारने त्यांना आव्हान केलं आहे. आमची त्यांना त्यांना तीच विनंती आहे.
महसूल रत्न
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल.
नाही, असं सरकार सरकारचं काम करणार आहे. अशा प्रसंगाला जे मोर्चे येतात, आंदोलन होतात, त्या त्या पातळीवर सरकारला काही जे निर्णय करायचे सरकार करते.
अ, पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एकंदरीत वातावरण बघून आपल्याला काय वाटतं?
नाही, आता मला सामंत साहेब सांगत होते की नवीन क्रीडा मला वाटतं जिल्हा क्रीडा संकुलामध्ये पुष्कळ आता नवीन सुधारणा करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण एक गोष्ट चांगली आहे की महसूल विभागाच्या आता प्रत्येक विभागामध्ये स्पर्धा होतात. प्रत्येक विभागाने आता क्रीडा स्पर्धा भरवल्या पाहिजे, कारण शेवटी सरकारी नोकरानं त्यातून बाजूला राहावाची भूमिका अजिबात नसली पाहिजे. मला वाटतं एक प्रकारचं स्पोर्ट्समनशिप तयार स्पोर्ट्समनशिप तयार होतं, खेळावृत्ती तयार होते. दैनंदिन रोजच्या कामातून थोडं हटके अनेक विभागाच्या एकामेका लोकांशी एकामेक विभागाच्या लोकांशी चर्चा होते, ओळखी होतात. एक चांगलं वातावरण निर्माण होण्यामध्ये या स्पर्धेने स्पर्धेमुळे मदत होते.
एकमेकांच्या विरोधात अनेक वेळा लढलेले, पण आता एखाद्या विशिष्ट ध्येयासाठी राज्यात एकत्र आलेत. काय एकंदरीत एकमेकांच्या बद्दल आपल्याला काय वाटतं? कसं करताय कारभार आपण एकत्रितपणे?
नाही, आपण कारभार पाहतोय आपण कसं चाललेलं आहे, उत्तम चाललेलं आहे. सरकार जनतेच्या अपेक्षा पूर्ण करत आहे. अडीच वर्ष सरकार फेसबुकवर होतं, आता आमचं सरकार प्रत्यक्ष ग्राउंडवर आहे, लोकांमध्ये आहे.
राहुल नार्वेकरांच्या निकालावर आपण समाधानी आहे?
हो, शेवटी जो राहुल नार्वेकरांनी अध्यक्ष म्हणून जो निकाल दिलेला आहे, आम्ही त्याचं स्वागतच केलेलं आहे.
आपली प्रतिक्रिया.
सत्याचा विजय झाला हीच मी माझी प्रतिक्रिया त्यावेळी दिलेली आहे.
Okay, thank you.
Thank you.